बरोबर.
हो, लागला.
किती वाजले?
Two forty four.
Not all waits are boring, isn't it? It's two forty four in the midnight at Tirumala Hills. तुम्ही बघत आहात tasty trails with J T. Nashik ते आंध्र प्रदेश रोड ट्रिप, नाशिक ते tirupati रोड ट्रिप. या रोड ट्रिपमधला तिरुमालामधला हा शेवटचा दिवस, जो फार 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 फारच मोठा राहिला. सकाळी आठपासून हा दिवस सुरू झालेला आहे आणि आता रात्रीचे वाजले आहेत दोन वाजून एकोणपन्नास मिनटं. तर ॲक्च्युली आपलं दर्शन हे कंप्लीट झालं, पण तिथून तिरुमालावरून एक्झिट घेता घेता काही मिनिट उशीर झाला आणि रात्रीचे बारा वाजले. तर ॲक्च्युली तिरुमालाचं जे घाट सेक्शन आहे ते रात्री बारा ते तीनमध्ये बंद असतं. मीन्स घाटावर कुठलीही गाडी येऊ शकत नाही आणि घाटातून कुठलीही गाडी ही खाली जाऊ शकत नाही. आणि आपल्याला घ्यायची होती एक्झिट, त्यामुळे तीन तास इथे थांबल्याशिवाय काही पर्याय नव्हता. तर तिथला हा प्रसंग.